चूल आणि मूलमधे अडकलेली गृहिणी बाई आणि बॉसच्या टाचेखाली दबलेला नोकरदार पुरुष, ही दोन चित्र आपल्या डोळ्यासमोर सतत उभी केली जातात. आणि या चित्रांचा संदेश काय असतो? अर्थातच बाईने घर सांभाळणं आणि पुरुषाने नोकरी करणं म्हणजे गुलामी आहे, स्वत्व हरवणं आहे, अन्याय सहन करणं आहे. आपण आधुनिक झालो आहोत, आपण स्वतंत्र झालो आहोत असं म्हणत आपल्याला वाटेल ते सांगितलं जातं. आपल्यावर सतत नकारात्मक मेसेजेसचा मारा होत राहतो आणि त्यातून आपण बेचैन होत राहतो. पण आपण आता दोन क्षण थांबून स्वतःला विचारायला हवं की हे मेसेजेस खरंच खरे आहेत का? यातून आपलं भलं होतंय का, की आपण सतत नाराज असलेला, फ्रस्ट्रेटेड असलेला समाज घडवणाऱ्या सिस्टीमचे शिकार झालो आहोत? नोकरी करण्याची मनापासून इच्छा असणाऱ्या स्त्रीला कुटुंबाने दबाव आणून गृहिणी व्हायला लावणं शंभर टक्के चूक आहे. पण एखाद्या स्त्रीचं आवडीने एन्जॉय करत गृहिणी असणं हेच मुळात दास्याचं प्रतीक आहे असं का समजायचं आपण? अहो, चार भिंतींच्या फ्लॅट किंवा बंगल्याला घर बनवणं, निगुतीने संसार करणं हे काम हलकं कसं काय झालं? आपण गृहिणी असणं इतकं बदनाम का करून टाकलंय? घर बांधणं, संसार चालवणं ही जबाबदारी एकट्या बाईनेच घ्यावी का? अर्थातच नाही. नवरा बायको दोघांनी मिळून घर उभं करायचं असतं, पुढची पिढी घडवायची असते. ती जबाबदारी दोघांची आहे. आणि ती जबाबदारी कशी वाटून घ्यायची, कशी शेअर करायची हा निर्णय त्या त्या कुटुंबाने घ्यायचा आहे. दोघांनी नोकरी करायची की स्त्रीने घरी थांबून नवऱ्याने पैसा कमवायचा, की नवऱ्याने घरी थांबून स्त्रीने पैसे कमवायचे, की अजून काही, अशा अनेक ऑप्शन्सपैकी आपल्याला योग्य वाटेल, योग्य वाटतोय तो मार्ग दोघांनी परस्पर सहमतीने निवडावा आणि आपला संसार फुलवावा. सोसायटीने यातला कुठलाही एक पर्याय कमी लेखू नये. एखाद्या घरात नवरा आनंदाने स्वयंपाक करतोय, मुलांचं संगोपन करतोय आणि बायको बाहेर नोकरी किंवा बिझनेसमध्ये कर्तृत्व गाजवतीये, असं असूच शकतं आणि असावं. हा काही वाईट पर्याय नाहीये. हे त्या दोघांनी आनंदाने ठरवलंय आणि ते त्यांचं कुटुंब घडवत आहेत. That's it. Who are we to जज देम? अगदी असंच जर स्त्रीने आनंदाने गृहिणी होण्याचं ठरवलं तर त्यातून ती पारतंत्र्यात पिचलेली गरीब बिचारी गृहिणी कशी काय ठरते? आपल्या आधुनिक सोसायटीने स्त्रीला सुखी व्हायचं असेल, स्वतंत्र व्हायचं असेल तर नोकरी करायलाच हवी, पायावर उभं असायलाच हवं असे नेरेटिव्ह सेट करून गृहिणी होण्याची नैसर्गिक उर्मी असलेल्या स्त्रियांवर एक विचित्र प्रेशर टाकलंय. मी कितीतरी स्त्रिया अशा बघतो ज्यांना तुम्ही काय करता असं विचारल्यावर जेव्हा मी होम मेकर आहे किंवा हाऊसवाईफ आहे किंवा मी गृहिणी आहे, मी घरीच असते असं म्हणताना तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर, डोळ्यात आपण कुठेतरी कमी आहोत ही भावना उतरलेली असते. नोकरी करण्याची इच्छा असताना घरी बसावं लागलं असेल तर त्यातून आलेलं दुःख वेगळं, आणि मी बाय चॉईस गृहिणी असूनही माझ्याच नकळत मी गृहिणी असल्याची मला शरम वाटावी हे अगदी वेगळं. आपल्या मॉडर्न सोसायटीने उलट दिशेने लादलेलं दास्य आहे हे. आणि हे असंच दास्य आजकाल पुरुषांवरही लादलं जातंय.
एखाद्या पुरुषाने खरोखर इच्छा असेल तर आर्थिक तजवीज करून, रिस्क मॅनेज करून बिझनेस नक्कीच सुरू करावा. पण तुमच्या मनात तशी इच्छा नसेल, ती रिस्क तुम्हाला घ्यावी वाटत नसेल, तर तुम्ही झोपलेले आहात, गुलामगिरीच्या मानसिकतेत आहात, तुमच्या धमकच नाहीये, हिंमतच नाहीये, असं नाहीये ना. बिझनेस करणारा पुरुषच काय तो कर्तृत्ववान, नोकरी करणारा पुरुष लेचापेचा, असं आहे का? मुळीच नाही. नोकरी करणाऱ्या पुरुषाचं योगदान कोणत्याही उद्योजकापेक्षा कमी नसतं. जगातली प्रत्येक छोटी मोठी सिस्टीम चालवणारे कोण आहेत? इस्रोचे शास्त्रज्ञ कोण आहेत? रेल्वे कर्मचारी कोण असतात? ड्रायव्हर्स कोण असतात? तुमचे बँकर्स, आपल्या मुलांच्या शाळेतले शिक्षक, हे सगळे नोकरदारच आहेत ना. या सगळ्यांनी जर रिस्क घेऊन बिझनेस करायचं ठरवलं तर आपली अख्खी समाज व्यवस्था थांबेल. हे लोक गुलाम नाहीयेत, जबाबदारीने आपलं काम पार पाडणारे स्वतंत्र लोकच आहेत. हे हसल कल्चरच्या धावपळीमध्ये जसं शौर्य आहे, तसंच आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यातही शौर्य आहेच. समहाऊ या बेसिक साध्या लॉजिकल गोष्टी आपण विसरत जातो आहोत. चटपटीत आणि प्रभावी कंटेंटच्या नादी लागून आपण आपल्या बेसिक ह्युमन टेंडन्सी विसरून कसल्या तरी अज्ञात आकर्षक आदर्शाच्या मागे धावत आहोत आणि यातून एक बेचैन, असमाधानी, सतत धावत राहणारा समाज घडवत आहोत. Let's pause for a while and ask ourselves, is this right? Is this how I truly want to live? इतरांनी तयार केलेल्या स्वातंत्र्याच्या व्याख्येच्या दडपणाखाली जगणं आपण थांबवायला पाहिजे. स्त्री असो वा पुरुष, आपल्याला खरोखर ज्यातून समाधान मिळतं ते करणं आणि त्यातून आपल्या कुटुंबाची जबाबदारी उचलणं हे खरं स्वातंत्र्य आहे, हे आपण ओळखायला पाहिजे.